हाय फ्रेंड्स, कशा आहात? तुमच्या सगळ्यांचं माझ्या आज नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. माझ्या सगळ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना माझा नमस्कार. आज मी बनवायला घेतलेले आहेत बेसनचे लाडू. आता तुम्ही म्हणसाल आता दीपावली तर झाली आणि तू आता बेसनचे लाडू कसे बनवायला लागलीस? तर हा मी ही बेस दीपावलीच्या वेळी थोडेसेच बनवले होते आणि ते पीठ बाकी होतं, त्याच्यामुळं म्हटलं आता दीपावलीतले पण लाडू संपले होते, मुलांना स्नॅक्सला द्यायला पण काहीतरी पाहिजे असतं, त्याच्यामुळं म्हटलं आता बनवून घ्यावेत. आणि हे पीठ मी म्हणजे डाळ भाजून दळली होती, त्याच्यामुळं याचे मला लाडूच बनवायचे होते. नाहीतर मी अगोदर काय करायचे, अगोदर जे आपण शेवचे बुंदीचे लाडू करताना त्याला जे डाळ दळून आणतो त्याच पिठाचे मी बेसनचे पण लाडू करायचे. पण ते कितीही ट्रिक वापरली कोणतीही तरी ते असे ना थोडे तरी ते चिकटतातच टाळ्याला. त्यामुळे मी ह्यावेळी काय केलं, सेपरेट डाळ भाजून दळून आणली आणि दळताना पण थोडीशी जाडसरच दळायला सांगितली. बाकी लाडूची आपली अगदी बारीक असते, पण ही थोडीशी मी जाडसर दळली होती. जाडसर दळल्यामुळं पण ना लाडू छान रवाळ होतात. आणि डाळ अगोदर भाजल्यामुळं पीठ परत त्याला थोडंसं पटकन भाजलं जातं. आणि मी अगोदर काय केलं, मग पीठ चाळून घेतलं होतं, कारण पीठ आता दळून बरेच दिवस झालं, त्याच्यामुळे पिठात गाठी पण होतात, त्यामुळे गाठी फोडून चाळून घेतलं. आणि कढई गरम झाल्यानंतर अगोदर तूप न टाकता मी पीठ टाकलं होतं आणि ते पाच ते सात मिनिट ना असंच मंद ह्याच्यावर भाजून घेतलं होतं. आणि नंतर परत दोन तीन वेळा असं मी थोडं थोडं करून तूप घालते, एकदाच तूप घालत नाही. आणि मोजून वगैरे काय घेतलं नव्हतं, असंच अंदाजे घातलं होतं. काय होतं, एकदाच घातलं की आपल्याला लक्षात येत नाही हा हे किती होतं ते, त्यामुळं मी असंच घालते भा जसं जसं पीठ भाजत येईल तसं. आणि गॅस कुठेही मोठा करायचा नाही बेसनचे ला पीठ भाजताना, कारण बेसनचे लाडू हे जेवढे तुम्ही मंद ह्याच्यावर भाजाल ना तेवढे लाडू चवीला खूप छान होतात. आणि मी ह्यावेळी जरा दोन ट्रिक नवीन वापरून बघितल्या होत्या, त्यामुळे लाडू अगदी रवाळ झाले होते. त्या ती ट्रिक तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेच पुढे, त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही स्किप न करता नक्की बघा. आणि पुन्हा एकदा मी आणखी थोडंसं तूप घातलं होतं. असं थोडं थोडं करून मी दोन तीन बॅचेसमध्ये तूप घातलं होतं. आणि पीठ सारखं हलवत राहावं लागतं, नाहीतरी पीठ काय होतं मग नंतर खाली लगेचच करपलं जातं. तरीही गॅस तुम्ही की मंद ठेवला तरीही हलवायचं हे चालूच ठेवावं लागतं, कारण हात बंद ठेवला की पीठ करपलं जातं. त्याच्यामुळं हे एकसारखं हलवत हलवतच, पण जेवढी जाड कढई असेल ना तेवढं मग थोडंसं कमी हलवलं तरी चालतं, पण माझी कढई एवढी काही जाड नाही, त्याच्यामुळं मला ते सारखं हलवत राहावं लागत होतं. आणि गाठी फोडायसाठी मी ही एक पद्धत वापरते.
आता ह्या वेळेसच गाठी फोडून घेते, कारण काय होतं मग गाठी फोडल्या की ते पीठ आणखी गाठीच्या आतलं पीठ व्यवस्थित भाजलं जातं. नाहीतरी काय होतं, आपण नंतर साखर मिक्स करताना गाठी फोडतो, पण ती गाठी आतल्या पिठात गाठीच्या आतलं जे पीठ असतं ना ते तसंच थोडंसं कच्चं राहिलं जातं. असं मी आता बघा तुम्ही किती छान मोकळं झालेलं आहे पीठ. मी असं करून मोकळं करून घेते आणि एकसारखं, आणि उलताण्याने हलवत असताना थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे काय होतं एखादी गाठ वगैरे असेल तर ती तिथल्या तिथं म्हणजे फुटली जाते आणि त्या गाठी फुटल्या तर ते पीठ मग आतपर्यंत भाजलं जातं. नाहीतरी तुम्ही असंच हे करत राहिला तर मग ते गाठीच्या आतलं जे पीठ होतं राहतं ना ते कच्चं राहिलं जातं, मग लाडू कुठेतरी असा टाळ्याला चिकटला जातो. त्याच्यामुळे मी तसं करते. आणि हा ज्यावेळी आपण असं हलवत असतो त्यावेळी थोडंसं दाबत हे करत गाठी फोडत फोडतच हलवत राहायचं, त्यामुळं गाठी पण मग नंतर जास्त होत नाहीत. आणि हे असं एकसारखं तुम्ही आता कलर बघू शकता, कलर छान आता चेंज झालेला आहे. आता हे जवळजवळ सत्तर टक्के पीठ भाजलं गेलेले आहे. आणि हे हलवत असंच एकसारखं हलवत हलवत छान असं भाजून घ्यायचं. आणि नंतर मी दुसरी ट्रिक वापरली ती म्हणजे एक चमचा रवा मी भाजून घेतला होता. बारीक रवा घालायचा, मोठा रवा नाही घालायचा. त्याने ही लाडू काय होतात, छान असे दाणेदार लाडू होतात. एक चमचा रवा असा घातला की चमचाभर रवा तेवढ्या पिठासाठी मला बास होता. तुमचं पीठ जास्त असेल तर तुम्ही जास्त घाला. आणि नंतर मी ही एक ट्रिक वापरते ती म्हणजे पाणी दोन ते तीन टेबल पुन्हा. आता पीठ भाजत आलेलं आहे पूर्ण. पीठ गॅस बंद करायच्या अगोदर एक पाच मिनिट ना तुम्ही असं पाणी घालून भाजू शकता. ह्याच्यामुळे हे पीठ बघा पूर्ण मोकळं होतं, अजिबात लाडू चिकटत नाहीत आणि अगदी रवाळ असे लाडू होतात. आता तुम्ही माझ्या इथल्या ज्या फ्रेंड्स आहेत त्या म्हणतील केरळच्या क्लायमेटमध्ये अगं पाणी टाकलेले लाडू खराब होणार, पण तसं होत नाही. मी याच्या अगोदर ही करताना ना ही ट्रिक वापरली होती आणि तेही लाडू छान बरेच दिवस म्हणजे जवळजवळ पंधरा दिवस छान टिकले होते. त्याच्यामुळं एवढ्या दिवस राहत नाहीत लाडू बेसनचे, पटकन संपले जातात, पण तेवढ्या दिवस तरी टिकतात. त्याच्यामुळं मी ही ट्रिक तेव्हापासून वापरते. आणि नंतर मी बांधायला घेतले होते. साखर तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जशी आवडते गोड कमी जास्त तुम्ही घालू शकता. माझं बेसनचं लाडू थोडंसं कमी गोडच करते, कारण बेसनचे लाडू जास्त गोड मला आवडत नाहीत. त्याच्यामुळे आपल्या शेवच्या लाडूला त्या लाडूंना कसं गोड बरोबर असेल तरच ते चवीला लागतात, पण बेसनचे थोडे जास्त गोड झाले की चव लागत नाही असं मला वाटतं. प्रत्येकाची चॉईस असते वेगवेगळी, त्यामुळे मी साखरेचं प्रमाण खाऊन बघूनच नंतर बांधायला घेते. आणि मी साखर वाटताना त्यातच थोडीशी वेलची घातली होती आणि बाकीचं मी ड्रायफ्रूट्स वगैरे काय घातलं नव्हतं, कारण बेसनचे लाडू प्लेनच छान लागतात, ड्रायफ्रूट्स नाहीत आवडत त्यात. मग छान असे मी सगळे लाडू बांधून घेतले.
छोटे छोटेच बांधते लाडू बेसनचे. बेसनचे लाडू जास्त मोठे बांधत नाही. आणि माझे लाडूचा शेप, सगळ्या लाडूचा शेप एकसारखा होत नाही, थोडासा बारीक मोठा हा होतोच. काही माहिती नाही, माझं तसंच होते. पण मला दोन्ही हाताने लाडू वळता येतात. तुम्ही लाडू बांधता येतात असं म्हणता का वळता येतात असं म्हणतात? आमच्याकडे दोन्हीही म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. कोण म्हणतात आम्ही वळले जातो लाडू, बांधले जातात असे म्हणतात. पण छान असे रवाळ ह्या ट्रिक वापरल्या ना तुम्ही, छान असे रवाळ लाडू तयार होतात बघा. आणि टिकतातही भरपूर दिवस. पाण्यामुळे लाडू खराब अजिबात होत नाहीत. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हेही मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.